नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरातील माळीमळा येथे घरात आढळून आला अर्धनग्न अवस्थेत मृतदेह. आपल्या नातेवाईकास भेटण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीचा घरात अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. ही घटना हवेली तालुक्यातील लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात घडली असून ती आज बुधवार ऑगस्ट 27 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक डुमडे, वय 50, पूर्ण नावपत्ता माहीत नाही, असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विकी शेंडकर यांची माळीमळा परिसरात मारुती मंदिराजवळ इमारत आहे. त्यांतील एक खोली त्यांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला भाडेतत्वावर दिली आहे. त्या भाडेकरूकडे त्याचे नातेवाईक अशोक डुंबडे हे आले होते. अशोक घरात आहेत म्हणून भाडेकरू 3 दिवसांपासून कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. 2 दिवसांनंतरही त्या घराचा दरवाजा उघडला नाही. आवाज दिला तरी कोणीही प्रतिसाद दिला नाही. म्हणून शेंडकर यांनी सदर बाब लोणी काळभोर पोलिसांना कळवली. माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे, सहाय्यक फौजदार विनोद कांबळे, पोलीस हवालदार तेजस जगदाळे, हनुमंत शिंगाडे व त्यांचे सहकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले व नागरिकांच्या मदतीने दरवाजा तोडला. त्यावेळी त्यांना घरात अशोक डुंबडे यांचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी अशोक डुंबडे याचा मृतदेह महाराजा रुग्णवाहिकेच्या मदतीने पुण्यातील ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण समोर येईल. मृतदेहाची प्राथमिक ओळख पटली असली तरी त्याचा बाहेरगावी गेलेला नातेवाईक परतत नाही तोपर्यंत त्याची योग्य ओळख पटणे शक्य नाही. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.